नमस्कार नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अतिक्रमण या विषयावर बोलणार आहोत. अतिक्रमण या विषयावर मी मागचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्या व्हिडिओचा पुढचा भाग नाही तर आज आपण स्वतंत्र अतिक्रमणदार जमिनीचा मालक होऊ शकतो किंवा नाही या विषयावर बोलणार आहोत आणि त्यासाठी सर्वोच्च न्यायालयाची एक निवाडा किंवा एक केस आपण बघणार आहोत. सर्वोच्च न्यायालयामध्ये सिव्हिल अपील नंबर 6182 6183/2009 आणि या अपिलाचा निकाल लागलेला आहे तो फेब्रुवारी 2023 मध्ये लागलेला आहे. अतिक्रमणदार जमिनीचा मालक होऊ शकतो किंवा नाही हा अतिशय महत्त्वाचा निर्णय समाजाच्या दृष्टीनं सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. कायदा हा समाजाचं स्वास्थ्य राखण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सबलांचं पहिलं कर्तव्य काय असेल तर दुर्बलांचं रक्षण करणं, परंतु आज उलट घडतंय. सबल हा फक्त दुर्बलावरच अन्याय करतो आणि दुर्बलाला सबल करण्याचं काम कायदा करतो. त्यामुळे आपल्याला कायदा समजून घेणं ही आपली काळाची नाही तर आपल्या जीवनाची गरज झालेली आहे. म्हणून आपण हा सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती करतो की मला व्ह्यूज मिळतात परंतु सबस्क्रिप्शन मिळत नाही. या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आता आपण सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा बघू. सिव्हिल अपील नंबर 6182 याचा निकाल फेब्रुवारी 2023 लागला, परंतु मूळ जे तालुका कोर्टामध्ये केस चालली होती, तालुका कोर्ट ते सर्वोच्च न्यायालय असा या केसनं प्रवास केलेला आहे. दुर्गादेवी नावाची एक स्त्री आणि तिच्या शेजारी राहणारा बेनी प्रसाद ह्या दोन व्यक्तींमध्ये हा दावा झालेला आहे. दुर्गादेवी ही एका जमिनीची मालकीण होती आणि मालकी सिद्ध करणारे कागदपत्र तिच्याकडे होते आणि त्या मिळकतीवर बेनी प्रसाद यांनी अतिक्रमण केलेलं होतं. या बेनी प्रसादनं जेव्हा त्या मिळकतीवर अतिक्रमण केलं आणि अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला, त्याचवेळी दुर्गादेवीनं तालुका कोर्टामध्ये त्यांच्या विरुद्ध दावा केला आणि दाव्यामध्ये त्यांनी अशी मागणी केली की मी या जमिनीची मालकीण आहे, जमीन ताब्यात ठेवण्याचा हक्क फक्त माझा आहे, तर या बेनी प्रसाद यांनी माझ्या जमिनीवर अतिक्रमण करू नये.
जेव्हा तालुका कोर्टामध्ये किंवा ट्रायल कोर्टामध्ये हा दावा चालला त्यावेळेस टायटलचा प्रश्न उपस्थित झाला, म्हणजे मालकी हक्काचा प्रश्न उपस्थित झाला आणि मालकी हक्कामध्ये दुर्गा देवी यांनी मालकी हक्क प्रस्थापित केला नव्हे, त्यांचा मालकी हक्क सिद्ध झाला. त्यांचा मालकी हक्क सिद्ध झाला, त्यामुळे बेनी प्रसाद यांना अतिक्रमणदार ठरवलं आणि त्यांनी अतिक्रमण काढून टाकावं आणि मिळकतीचा खुला आणि निर्वेद कब्जा दुर्गादेवी यांना द्यावा आणि त्यांच्या शांततामय कब्जा उपभोगाला यांनी कधीही हिल्ला हरकत करू नये असा निकाल दुर्गादेवी यांच्या लाभात झाला. अर्थातच या निकालावर नाराज होऊन बेनी प्रसाद हे जिल्हा कोर्टामध्ये आले आणि जिल्हा कोर्टामध्ये आल्यानंतर त्यांनी असा बचाव घेतला की मी मालमत्ता हस्तांतरण कायदा कलम 51 प्रमाणे या मिळकतीचा कब्जेदार किंवा ताबेदार आहे. आता कलम 51 आपण थोडंसं समजून घेऊ. त्याचं टायटल काय? Improvement made by the bonafide holder under defective title. सदोष मालकी हक्क असताना प्रामाणिक कब्जेदाराने मिळकतीमध्ये केलेल्या सुधारणा असा याचा अर्थ होईल. दोन विभागामध्ये आहे. Improvement made by the holder म्हणजे थोडक्यात ज्याच्या ताब्यात जमीन आहे त्यानं त्या जमिनीमध्ये काही सुधारणा केलेल्या असतील, त्या बोनाफाईड म्हणजे प्रामाणिक हेतूने केलेल्या असतील तर काय होईल, तर सदहेतूने केलेल्या असतील तर त्या सुधारणेवर झालेला खर्च मागण्याचा हक्क त्या कब्जेदाराला राहील किंवा ती जमीन विकत घेण्याचा अधिकार, मूळ मालकाकडून विकत घेण्याचा अधिकार प्रामाणिक ताबेदाराला राहील. अतिशय महत्वाचा मुद्दा आहे, ऐका. म्हणजे कसा, तो जो आहे तो ताबेदार आहे, प्रामाणिक ताबेदार, बोनाफाईड होल्डर असं म्हटलेलं आहे. अंडर डिफेक्टिव्ह टायटल, सदोष मालकी, मालकी पूर्ण निर्विवाद नाही, तिच्या दोषपूर्ण मालकी आहे, परंतु याच्या ताब्यामध्ये आहे आणि हा प्रामाणिक ताबेदार आहे. ह्या सुधारणा केल्या त्यावेळेस त्याचा हेतू कसा होता, त्याचा हेतू सदहेतू होता, गुड फेथमध्ये त्यांना त्या सुधारणा केलेल्या आहे आणि त्याचा कब्जा हा विना हरकत होता, उघड उघड होता, मालकाच्या माहितीतला होता आणि सतत 12 वर्षापेक्षा जास्त होता, म्हणजे विरुद्ध हक्कानं होता. अशा गोष्टी त्यानं सिद्ध करायला हव्यात. परंतु जिल्हा कोर्टानं असं धरलं गेलं की यांना ज्या सुधारणा केलेल्या आहेत त्या अतिशय प्रामाणिक हेतूने केलेल्या आहेत, याचा हेतू शुद्ध होता, यांना मिळकतीमध्ये विहीर खोदलेली आहे, यांना मिळकतीमध्ये बांधकाम केलेले आहे, जलसिंचनाच्या सोयी केलेल्या आहे, हजारो रुपये त्या मिळकतीचा प्रत सुधरवण्यासाठी, डेव्हलपमेंट करण्यासाठी केलेली आहे आणि पिकांवर खर्च केलेला आहे. त्याच्यामुळे दुर्गादेवी यांनी त्या मिळकतीचं खरेदी खत बेनी प्रसाद यांच्या लाभात लिहून द्यावं असा हुकूम झाला.
अर्थातच हा हुकूम दुर्गादेवीला मान्य झाला नाही, म्हणून त्यांनी उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलं आणि नामदार उच्च न्यायालयानं जे मुद्दे उपस्थित केले ते खालचे जे रेकॉर्ड अँड प्रोसिडिंग म्हणतो आपण, दस्तऐवज बोलवून घेतले. जिल्हा न्यायालयाचं जे निकालपत्र होतं ते बेनी प्रसाद यांच्या बाजूने होतं आणि ट्रायल कोर्टाचा जो निकाल होता तालुका कोर्टाचा तो दुर्गादेवी यांच्या बाजूने होता. दोन्ही जेव्हा बाजू नामदार उच्च न्यायालयासमोर आल्या तेव्हा उच्च न्यायालयाने असं निष्कर्ष काढले की दुर्गादेवी यांनी हरकती घेतलेल्या होत्या, म्हणजे यांचा जो कब्जा होता तो विना हरकत नव्हता. दुसरी गोष्ट, हरकत घेत असताना सुद्धा यांनी इम्प्रूव्हमेंट केलेले आहे, म्हणजे सुधारणा केलेल्या आहे, बांधकाम केलेलं आहे, त्या जमिनीचा मगदूर सुधरवलेला आहे, पिकांवर खर्च केलेला आहे, जलसिंचनावर खर्च केलेला आहे. या गोष्टी अगदी बरोबर आहे, परंतु त्यावेळेस त्यांची दुर्गा देवींची हरकत होती आणि त्यांची हरकत असताना सुद्धा जर हे सुधारणा करत असेल तर त्यांचा हेतू शुद्ध नव्हता किंवा तो शुद्ध हेतू धरता येणार नाही. त्यामुळे यांचा प्रामाणिक कब्जेदार होते आणि अतिशय सदहेतूने यांनी सुधारणा केलेली आहे. ही गोष्ट नामदार उच्च न्यायालयाने सांगितलं, ही गोष्ट काही पटत नाही. आता पुढची गोष्ट, यांचा जो कब्जा आहे तो विना हरकत नाही, यांचा सतत कब्जा नाही, यावर हरकती घेतलेल्या आहे कोणी, मूळ मालक दुर्गादेवी यांनी. त्यामुळे ह्या ज्या तीन गोष्टी आहे का हे बोनाफाईड होल्डर आहे म्हणजे प्रामाणिक कब्जेदार आहे, यांनी सदहेतूने त्या सुधारणा केलेल्या आहे आणि यांचा उघड आणि सतत 12 वर्षापेक्षा जास्त काळ कब्जा आहे, या गोष्टी सिद्ध झालेल्या नाही. त्याच्यामुळे यांना सेक्शन 51चा लाभ देता येणार नाही. मूळ मालकानं मालकी हक्क सिद्ध केलेला आहे आणि मालकी हक्क सिद्ध केलेला असल्यामुळे हे अतिक्रमण काढून घ्यावं आणि या अतिक्रमण ठरवलं आणि मूळ मालकाला ताबा देण्यात यावं असा उच्च न्यायालयाने निकाल दिला. अर्थातच या निकालावर नाराज होऊन पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण आलं. आता सर्वोच्च न्यायालयापुढे रेकॉर्ड अँड प्रोसिडिंगचा विचार करता तीन कोर्टांचे निकाल होते. तालुका कोर्टाचा निकाल दुर्गादेवीच्या बाजूनं, जिल्हा कोर्टाचा निकाल बेनी प्रसाद यांच्या बाजूनं आणि पुन्हा उच्च न्यायालयाचा निर्णय दुर्गादेवी यांच्या नावानं. मेहरबान नामदार सर्वोच्च न्यायालयानं हे सर्व बघितलं आणि सर्व बघितल्यानंतर त्यांनी हायकोर्टानं जे परीक्षण केलेलं आहे ते योग्य आहे. त्यांनी जी सुधारणा केलेली आहे त्या सुधारणा करण्यासाठी ही हरकत घेतलेली होती, त्याचा जो कब्जा आहे त्यालाही हरकत घेतलेली होती. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा कब्जा हा विना हरकत कधीच नव्हता. जर एखादी व्यक्ती हरकत घेऊन सुद्धा सुधारणा करत असेल तर त्याचा प्रामाणिक हेतू धरता येणार नाही.
जर एखादी व्यक्ती स्वतःच्या मालकीसाठी लढत आहे, ती मालकी मिळवण्यासाठी कोर्टात आलेली आहे, असं असताना तुम्ही ती ताब्यात ठेवता आणि त्यात सुधारणा करता, त्यावेळेस तुमचा हेतू शुद्ध कधीच धरता येणार नाही. आणि अशा अप्रामाणिक हेतूने जर तुम्ही मिळकत ताब्यात ठेवलेली असेल तर तुम्ही अतिक्रमणदारच व्हाल, त्या मिळकतीचे कधीही मालक होणार नाही. हे जे अपील आहे हे अपील बेनी प्रसाद यांचं अपील रद्द करण्यात आलं. मेहरबान सर्वोच्च न्यायालयाने, नामदार उच्च न्यायालयाने आणि सर्व न्याय ट्रायल कोर्टाचे 3 निकाल दुर्गादेवी यांच्या बाजूने होते. आणि सर्वोच्च न्यायालयाने असंही सांगितलं की ह्या सुधारणा आहे या त्यात हेतू शुद्ध नाही, त्यामुळे या सुधारणांचा कोणताही मोबदला मिळणार तर नाहीच, उलट जे काही सुधारणा केलेल्या आहेत त्या स्वतःच्या खर्चानं यांनी काढून घ्यावे आणि खुला आणि निर्वेध कब्जा दुर्गादेवी यांना देण्यात यावे. मित्रांनो, हा निकाल अतिशय महत्त्वाचा आहे. नाहीतर एक लक्षात ठेवा, समाजामध्ये एक प्रवृत्ती वाढत जाईल, ती अतिक्रमण करील, अतिक्रमण केल्यानंतर तिथे बांधकाम करील, बांधकाम केल्यानंतर सुधारणा करील, सुधारणा केल्यानंतर काय होईल, पुढे मालकी हक्क सांगेल. नामदार सर्वोच्च न्यायालयानं असंही सांगितलेलं आहे की ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे, ग्रामपंचायत आहे, नगरपालिका आहे, शहर आहे, त्या शहराची जी स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्यांची परवानगी बांधकामाला घेणं हेही महत्वाचं आहे. इथे हे बेनी प्रसाद जे होते यांनी ज्या एरियामध्ये ते राहत होते, ज्या परिक्षेत्रामध्ये त्या राहत होते, त्या क्षेत्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेची परवानगी घेतलेली नाही. त्यांचे अप्रूव्ड प्लॅन म्हणजे त्यांचा नियोजित जो आराखडा असतो त्यानुसार हे बांधकाम केलेलं नाही. म्हणजे तुमचं हेतू फक्त आणि फक्त ही मिळकत लुबाडण्याचा, ही मिळकत गिळंकृत करण्याचा आहे. तुमचा हेतू शुद्ध नव्हता आणि ह्या अशुद्ध हेतूने जर तुम्ही एखादी जमीन ताब्यात ठेवलेली असेल तर तुम्ही त्या जमिनीचा मालक कधीही होऊ शकत नाही. तुम्हाला मालमत्ता हस्तांतरण कायदा कलम 51चं संरक्षण कधी देता येणार नाही. हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे आणि या निर्णयामुळे सामाजिक स्वास्थ्य राखण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. बघा, सबलांचं पहिलं कर्तव्य काय आहे? दुर्बलांचं रक्षण करणं. आज कायदा सबल आहे, कुणीही कायद्यापेक्षा सबल नाही आणि या सबल कायद्यानं अशा एका दुर्बल व्यक्तीचं संरक्षण केलेलं आहे. या निकालाचं आणखी एक महत्त्व तुम्हाला सांगतो. कायदेमंडळाने केलेला कायदा आणि सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल यांचं महत्त्व हे एकच असतं. ते कनिष्ठ कोर्टाला लागू असतात आणि समाजावरती बंधनकारक असतात. असा अतिशय महत्त्वाची केस बेनी प्रसाद विरुद्ध दुर्गादेवी ही आपण आज विवेचन केलेली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्व मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो, माझं चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि ऑल हा पर्याय निवडा. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.